खालापूर न्यायालयात विधी सेवा समितीच्या माध्यमातून जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त कायदे विषयक शिबिर अकरा जुलै रोजी संपन्न झालं. सदर शिबिरास न्यायाधीश खंदारे, न्यायाधीश सौ देशमुख, न्यायाधीश सौ खोत, बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन चाळके, सरकारी वकील ॲडव्होकेट कांबळे आणि ॲडव्होकेट प्रशांत गावंड हे प्रमुख व्यासपीठावर उपस्थित होते. तर ॲडव्होकेट सत्यवान वाडेकर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. ॲडव्होकेट जयेश तावडे यांनी जागतिक लोकसंख्या दिन या विषयावरती उपस्थितांना मार्गदर्शन करत वाढती लोकसंख्या आणि त्यामुळे देशावर वाढणारा ताण, सुखसुविधा पुरवणं अशक्य, शैक्षणिक क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, रोजगार समस्या वाढणं, शहरीकरण, विभक्त कुटुंब पद्धती अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. ॲडव्होकेट सोमनाथ दळवी यांनी बेटी पढाव बेटी बचाव या विषयावर मार्गदर्शन करून समाजानं मुलगा आणि मुलगी असा भेदभाव न करता समानतेची वागणूक दिली पाहिजे. शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात आज मुली अग्रेसर दिसतात, परंतु सध्याचं मुलींचं घटत चाललेली संख्या पाहता खूप मोठी समस्या समाजापुढे निर्माण झाली आहे. तसंच प्रशासनानं याबाबत जनजागृतीकरता वेळोवेळी प्रयत्न केलेत, परंतु नागरिकांकडून तेवढं पालन केलेलं दिसून येत नाही, ही शोकांतिका आहे. अशा विविध विषयांवर त्यांनी मार्गदर्शन केलं.
आता देशाची लोकसंख्या जर आपण पाहिली तर ही आठ अब्जाच्या पेक्षा जास्त आहे. तर अशाच जर प्रमाणात जर देशाची लोकसंख्या जर वाढत गेली तर कुठेतरी खूप मोठी हानी आणि खूप मोठा हा नैसर्गिक प्रकोप हा आपल्या सर्वांवर येऊ शकतो. जसं आपण सर्व त्या कोरोना या अशा महामारीतून आपण सर्वजण आलेलो आहेत, अशा पद्धतीचे मोठमोठे आजार हे आपल्याच कर्मामुळे आपल्या सर्वांवर येऊ शकतात. जसे की लोकसंख्या जर वाढली तर नैसर्गिक हानी ही खूप मोठ्या प्रमाणावर होते, की जसं की लोकसंख्या वाढल्यामुळे जो तो घर बांधायला जातो, मोठमोठे आपण म्हणतो की औद्योगिकीकरण वाढतं, लोकांना औद्योगिकीकरण वाढल्यामुळे झाडांची वृक्षांची वृक्षतोड होते. त्यामुळे हॉस्पिटलला जर आपण बघितलं तर लोकसंख्या जर वाढत राहिली तर हॉस्पिटल आपण कोरोनाच्या काळामध्ये बघितलं, एवढी मोठी महामारी आली, हॉस्पिटलला बेड भेटत नव्हते त्यावेळेला. तर अशा पद्धतीने जर लोकसंख्या वाढत राहिली तर बेड भेटणार पण नाही आणि असेच मनुष्य आधी आपली होत राहणार आणि त्यासाठी आपणच माणूस म्हणून आपण त्याला जबाबदार असणार आहेत.
म्हणून तावडे साहेबांनी खूप छान पद्धतीने या ठिकाणी त्यांनी त्यांच्या पद्धतीने माहिती सांगितलेली आहे. परंतु आपण सुद्धा आज या शिबिरात उपस्थित राहिलात, त्यांचं मार्गदर्शन ऐकून घेतलं, त्या पद्धतीने आपण सुद्धा बाहेर या ठिकाणी फिरत असताना किंवा आपल्या समाजामध्ये जागतिक लोक तरच खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं या ठिकाणी सार्थक झाला असं मी जयेश तावडे साहेबांच्या या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर सोम.